पुण्याला फुटबॉल खेळायला जातो सांगून तो घराबाहेर पडला आणि थेट पालघरच्या जंगलात त्याचा मृतदेह आढळला. मुंबईच्या सागर सोरतीसोबत नेमकं काय घडलं, सगळं जाणून घेऊ. Sagar sourati, वय 35 वर्ष, मुंबईचा राहणारा. सागर एक फुटबॉल खेळाडू होता. मुंबईच्या अंडर-16 फुटबॉल संघात सागरनं आपलं कौशल्य सिद्ध केलं होतं. palghar जिल्ह्यातील मेंढवण खिंड जंगलात एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत सागरचा मृतदेह आढळून आलाय. मिळालेल्या माहितीनुसार Sagar sourati हा 15 नोव्हेंबरला आपल्या घरातून फुटबॉल खेळायला जातो हे सांगून निघाला. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 16 नोव्हेंबरपासून त्याचा कुटुंबाशी असलेला संपर्क पूर्णपणे तुटला होता. कुटुंबानं त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. 2 दिवस उलटले आणि माहिती आली की पालघरच्या मेंढवण खिंडच्या घनदाट जंगलात पोलिसांना सागरचा मृतदेह एका झाडाला दोरीने लटकलेल्या अवस्थेत आढळून आलाय. 18 नोव्हेंबरला ही घटना समोर आली. घटनास्थळी पोलिसांना सागरचा फोन सापडल्यामुळे तातडीने त्याची ओळख पटवणं शक्य झालं. या सगळ्या घटनेनंतर सागरच्या कुटुंबानं धक्कादायक खुलासे केलेत. सागर हा गेल्या 2 वर्षांपासून तीव्र मानसिक तणावात होता. या महिन्यात सागरच्या भावाचं लग्न देखील होतं, पण त्याआधीच ही धक्कादायक घटना घडली. कासा पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये काय माहिती दिली आहे तेही पहा.
दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी कासा पोलीस स्टेशन हद्दीतील मेंढवण जंगल परिसरात मुंबई अहमदाबाद हायवेला एक 20 मीटर अंतरावर जंगल परिसरात एक आपल्याला एक पुरुष जातीचा अनोळखी मृतदेह मृत अवस्थेत मिळून आला. त्वरित घटनास्थळी कासा पोलीस स्टेशनचे PI Mandale, SDPO Jawhar Sameer Meher तसेच LCBचे अधिकारी व टीम रवाना करण्यात आली. प्रथमदर्शनी त्या ठिकाणी मयत व्यक्ती आणि त्याच्या गळाभोवती एक दोरीने गळफास घेतल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. आपण त्या सदर शवाचं शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालय मुंबई येथे ते शव पाठवण्यात आलं आणि त्यांचा जो अंतिम अहवाल आहे तो अजून अप्राप्त आहे. आणि मयताचा मोबाईल फोन सोबत असल्यामुळे त्याची आपल्याला ओळख प्राप्त झाली. तर मयताचं नाव सागर शैलेश सोरटी, वय 33 वर्ष, राहणार धोबी तलाव, आझाद मैदान, मुंबई असं आपल्याला निष्पन्न झालं. त्याची ओळख निष्पन्न करून त्याच्या नातेवाईकांना संपर्क करून त्यावरून आपण दिनांक 19/11/2025 रोजी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण अकस्मात मृत्यू कासा पोलीस स्टेशन येथे दाखल केलेला आहे व त्या गुन्ह्याची चौकशी व त्या अकस्मात मृत्यूची चौकशी PSI Pawar हे करत असून पुढील त्याच्या मृत्यूचं एक्झॅक्ट कारण व तसे काही घातपात वगैरे झाला आहे किंवा कसे याबाबत अधिक चौकशी सुरू आहे.
सर, सदर मृत व्यक्ती ही एक खेळाडू असल्याची माहिती मिळते, त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमदर्शनी माहिती घेतली असता हा व्यक्ती फुटबॉल पूर्वी खेळत असायचा. अंडर-19मध्ये त्यांनी काही वेळ फुटबॉल खेळलेला होता. त्याबद्दल अधिक माहिती आम्ही घेतोय आणि त्याचाही काही ह्या मृत्यूशी संबंध आहे किंवा कसे याबाबतही पुढील चौकशी सुरू आहे.
सागरच्या मृत्यूचं नेमकं काय कारण होतं हे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच कळेल. सागरने खरंच गळफास घेऊन जीवन संपवलं होतं की एक ती हत्या होती, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. त्यामुळे पोलिसांच्या पुढील तपासात नेमकं काय समोर येतं हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.